नमस्कार गोरख भाऊ.
नमस्कार.
आज तुमच्या शेतामध्ये आम्ही सगळे आलेलो आहोत, तर Hytech परिवाराकडून तुमचं खूप खूप मी अभिनंदन करतो की आज आपण आपल्या शेतामध्ये 5106 हे वाण लावलेलं आहे आणि हे वाण लावल्याच्या नंतर तुमच्या चेहऱ्यावरचं हास्यच मला सांगतं की तुम्ही Hytechच्या प्रोडक्टवर जर समाधानी आहात.
धन्यवाद.
तर जरा पूर्ण कसमादेच्या शेतकऱ्यांसाठी एक चांगला पर्याय म्हणून तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना नवीन नवीन प्रयोग करतात आणि हा नवीन प्रयोग जर सक्सेस झाला तर कदाचित आपल्या कसमादेतल्या शेतकऱ्यांचं सुद्धा फार समाधान होईल. तर जरा तुमचा पूर्ण परिचय द्या मला गोरख भाऊ.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव गोरख नामदेव बागुल, राहणार लोहनेर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी एक पाच वर्षापासून मकाईच्या ज्या व्हरायट्या टाकत होतो, त्याच्यामध्ये मला जे काही प्रॉब्लेम येत होते ते दरवर्षी नवनवीन प्रकारचे बियाणं घ्यायचे, चांगले चांगले महागडे बियाणं घ्यायचे, टाकायचे आणि परंतु जेव्हा उत्पन्न निघायचं ते आपलं जे सॅटिस्फाईड पाहिजे ते नाही, म्हणजे जेणेकरून झिरो, म्हणजे आपला जो काही खर्च टाकला जातो होता तो सुद्धा उत्पन्न निघत नव्हतं माझं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
मी शेवटी वैतागून मग मध्ये काय करावं काय करावं असं, म्हणजे माणूस कसं उत्पन्न निघालं नाही तर माझा शेतकरी कसं याच्यात जातो टेन्शनमध्ये.
ओके. बरोबर आहे.
मग त्यामध्ये मग मी थोडंसं ऊसाकडे वळालो.
ओके.
ऊसाकडे वळाल्यानंतर म्हटलं 2 वर्ष ऊसाचं उत्पन्न घेतलं, तरी मध्ये मध्ये थोडंसं म्हटलं ढोरांच्या चारासाठी मग काही टाकतच राहिलो.
बरोबर आहे.
परंतु अनेक प्रकारच्या व्हरायट्या असताना सुद्धा, महागड्या व्हरायट्या टाकून सुद्धा आमच्याकडे जो एक प्रॉब्लेम आहे, एक वेल्टिंग आणि करपा, तर अनेक प्रकारच्या व्हरायट्या टाकून पण तो प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नव्हता.
बरोबर आहे.
मग शेवटी
म्हणजे तुम्ही हे जे नदीच्या किनारी जे आहे लोणेर ठेंगोडा जो ट्रॅक आहे, इथलचे शेतकरी बांधव खास करून करप्या रोगासाठी फार परेशान आहेत आणि तुम्ही सुद्धा करप्या रोगाला परेशानी करून तुम्ही ऊस लावला होता.
खूप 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 बरोबर, हो,
बरोबर आहे. पण तुम्ही 2 वर्षे ऊस लावला आणि तुमचं पुन्हा मन झालं की नाही यार आपण अजून मक्यावर वळू, म्हणून तुम्ही गेल्या खरीप 2024 मध्ये तुम्ही मक्का पुन्हा लावला.
वळवळ बरोबर लावला.
तर तुम्ही किती पॅकेट लावला होता त्यावेळेस?
मी त्यावेळेस 7 एकर मका म्हणजे 14 पाकिट लावले ते इतर कंपनीचे.
14 पॅकेट इतर कंपनीचे लावले आणि Hytechचं 5106 किती लावलं होतं?
Hytechचं असं झालं सर, जेव्हा वेळेस माझं ते 14 पॅकेट आणले, एक साधारणतः 20 गुंठ्याचं तुकडं होतं आणि तिथे मला बियाणं कमी पडलं.
बर. ओके.
मग गावात गेलो, चालू चालू मी लेबर असल्यामुळे चालू चालू आलो, म्हटलं मला एक पॅकेट द्या म्हणून.
बर.
मग त्या दुकानदाराने मला ही व्हरायटी दिली 5106.
बरोबर आहे.
मी त्या दुकानदाराला विचारलं, म्हटलं बाबा हे देतोय मग काही येईल का?
हा. हा.
तो म्हणे माझ्या भरोश्यावर घेऊन जा. म्हटलं ठीक आहे बाबा, म्हटलं टाकून पाहिलं.
बरोबर आहे.
कारण कसं आहे, दरवर्षाला मी एक नवीन कंपनीचं काहीतरी एक नवीन व्हरायटी वाण टाकतच राहतो.
बरोबर आहे. तर यामध्ये जे तुमचे दुकानदार बंधू आहेत त्या दुकानदाराचं नाव काय?
पण ओम ॲग्रो सोल्युशन.
गावाचं नाव?
लोहनेर.
तर ओम ॲग्रो एजन्सी लोणेरचं खरं मनापासून आपण त्यांचे आभार व्यक्त करायला पाहिजे की त्यांच्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी राईट वाणाची निवड करून तुम्हाला पहिलं 5106 त्यांनी दिली.
हो, एक पॉकेट दिलं.
बरं, दिल्याच्या नंतर काय तुमच्या प्रतिक्रिया राहिल्या?
मी ते एक पॉकेट टाकल्यानंतर नशीब असं की पाऊस तर चांगलाच होता, परंतु त्या 5106 ही जी व्हरायटी, हे माझे 14 पाकिटांना मी कीटकनाशक, बुरशीनाशक हे सगळं मारलं, खतं टाकले, पण ह्या व्हरायटीला मला खत बी टाकायला वेळ भेटला नाही आणि फवारणीला वेळ भेटला नाही.
बरोबर आहे.
मग ज्या वेळेस मग काही कापणीला आला, कापणीला आला, हे बाकीचे 14 पॅकेट जे इतर कंपनीचे टाकलेले होते त्याच्यामध्ये वेल्टिंगचा प्रॉब्लेम आला, करप्याचा प्रॉब्लेम आला आणि बिट्टी नरम पडली.
बरोबर आहे. हा. बरोबर आहे.
बिट्टी नरम पडली ते 7 एकरामध्ये मला म्हणजे नाराज झालो मी, करायचं काय? आणि ही ही व्हरायटी होती थोडी लेट होती. म्हटलं आता हीच काय देणार आहे असं म्हणून मी याच्याकडे पण लक्ष दिलं नव्हतं. पण ज्या वेळेस मी कापणीला चालू केलं, कापणीला चालू केल्यानंतर इतर व्हरायटी मी कापून आणली आणि शेवटी 5106 मी कापणीला आली. ती कापायला गेलो, कापली, खोडली, तिच्यामध्ये मला एकच पाहायला मिळालं की जे आम्ही 14 पाकिट टाकलेले होते आणि हे एक पॉकेट टाकलेलं होतं, याच्यामध्ये कम्पॅरिझन एकच केलं की मला 5106 मध्ये कुठल्याही प्रकारचा करपा, कुठल्याही प्रकारचा वेल्टिंगचा प्रॉब्लेम, सगळ्यात महत्वाचं आळाई, आळाई, लष्करी जी आळाई आहे तर ती आळाईचाही प्रादुर्भाव मला तिला कमी दिसला मागच्या वर्षी.
बरोबर आहे. तर एका पॅकेटला तुम्हाला किती उत्पादन आलं आपलं?
मला 1.5 ट्रॉली कंस आले होते. तर त्याच्यामध्ये मला 22 क्विंटल दाना पडला होता.
म्हणजे जवळपास अर्धा एकरामध्ये तुम्हाला 22 क्विंटल, म्हणजे एका एकरामध्ये तुम्हाला 44 क्विंटल, ज्या भागामध्ये काहीच येत नव्हतं अशा भागात तुम्हाला उत्पादन मिळालं.
हो, एका पाकिटमध्ये. हो. बरोबर.
आणि राहिलेले जे 14 पॅकेट त्याच्यात किती उत्पादन झालं?
आता सांगायला <laughs> लाज वाटते, शेतकरी मोठे असताना, सगळ्या तंत्रज्ञान मोठं असताना सुद्धा पण उत्पन्न जर बघितलं ही टाकून आणि माझा 58 क्विंटल मका आला.
म्हणजे 58 मध्ये मायनस जर 22 केलं तर उरलेलं जे उत्पादन आहे 44 क्विंटल तुम्हाला 14 पॅकेटला आलं, जवळपास तिकडे आलं आणि इथं तुम्हाला 5106 मग 5106 एक पॅकेट तुम्हाला चांगलं आल्यामुळं आता 2025 खरीपमध्ये तुम्ही 5106 ची किती पॅकेटची निवड केली?
हो. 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 मागच्या वर्षी एवढंच उत्पन्न आलेलं. मी 5106 10 पॅकेट आणलेले सर.
बरोबर आहे. म्हणजे 5 एकरामध्ये तुम्ही आता 5106 आलेत आणि 2025 मध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी करपा येतायला दिसतोय आणि आज 5106 मध्ये तुमच्या शेतात करप्याचं जाणवतोय का काही?
हो. दिसतोय, बरोबर. माझ्या क्षेत्रामध्ये मी आता आमच्या शेजारी एक प्लॉट फेल झाला, इतर कंपनीचा होता. 4 एकरचा प्लॉट फेल झाला. मी त्या दिवशी लगेच आलो, पूर्ण क्षेत्र फिरलो, म्हटलं याच्यामध्ये करपा आहे का नाही बघू.
बरोबर आहे.
कारण सगळ्यात महत्वाचं त्या माणसं म्हणजे त्या शेतकऱ्याने ती व्हरायटी ज्या दिवशी टाकली त्याच्या दुसऱ्या दिवशी ही व्हरायटी टाकलेली होती.
बरोबर आहे.
म्हटलं त्याचं माझं जे एकच दिवसाचं लागवड आहे म्हणजे आपल्याकडे पण वेल्टिंग आहे बुवा असं मी गृहीत धरलेलो होतो.
बर बर
ज्यावेळेस मी माझा गडी जेव्हा शेतामध्ये फिरायला आलो, त्याला म्हटलं बाबा आपल्याला प्लॉट चेकिंग करायचं आहे.
हा हा
जेव्हा चेकिंगला आलो तर मला स्वतःहून जेव्हा फिरलो तर घरी जाऊन मला एक शांततेचा हे घेतला मी का या वर्षी आपण जी बी व्हरायटी घेतली तर त्याच्यामध्ये बेटर ठरलो की जेणेकरून अंदाज आला की माझं उत्पन्न हे मला घरापर्यंत मिळणार आहे आता.
करेक्ट आहे. तर खरंच शेतकरी बांधवांसाठी Hytech 5106 एक वरदान आहे. याचं कारण की करपा येणार नाही आणि जेवढे करप्याला शेतकरी वैतागलेले आहेत त्यांना चांगला पर्याय वाटतो 5106.
शेतकरी भरपूर वैतागलेले आहेत. एक नंबर.
जर तुमच्या हातामध्ये कणीस आहे, आता बी तुमच्या शेतात बी कणस आलेत, तर काय वाटतं, कणीस टोकापर्यंत भरलेला आहे?
सर्व मी भरपूर ठिकाणी बघितले. तुम्ही तर इथं, आपण तर इथंच बघतोय, पण मध्ये कुठेही गेलं तर मला कोणतंही कणीस चेक केलं तर शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे जिथे ते आपण हे होतो ना, तिथवर, म्हणजे आता हे जे कणीस आहे ह्या पद्धतीचं सर्व कणस भरलेले आहेत.
बरोबर आहे. आज तुमच्या प्लॉटला किती दिवस झाले? आपण ह्या 7 जूनला पेरणी केलेलं होतं.
हो, 7 जूनला.
आज जर विचार केला तर किती तारीख आहे आजची?
आजची 11.
11 तारीख आहे. म्हणजे जर विचार जर केला तर 100 दिवस आणि 3 दिवस, 103 दिवसामध्ये तुमचा हा पूर्ण प्लॉट रेडी आहे आणि या शेतामध्ये तुम्ही कांदा सुद्धा लावू शकता.
11 कांद्यासाठीच हे करायचंय.
कारण तुमच्या कसमादे शेतकऱ्याचा कांदा म्हणजे पॅशन आहे आणि कांदा लावण्यासाठी मक्का अगोदर घेऊन जी लवकर येणारं जर वाण असेल 5106 सारखं, तर नक्की तुम्हाला फायदा होणार आहे.
100%.
तर नक्कीच शेतकरी बांधवांनो, जसं गोरख भाऊ आज खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं रोनक बघूनच मला असं वाटतं की खुश आहे आणि नक्कीच कसमादेमधले शेतकरी सुद्धा गोरखभाऊ सारखे खुश होतील 5106ची जर लागवड केली तर. तर पुन्हा गोरखभाऊ, तुमचं खूप खूप अभिनंदन. चांगली मेहनत करून तुमच्या शेतामध्ये आज उभं केलं, त्याबद्दल तुमचं खरंच जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.